जय हिंद. Janata News Beed या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मी ॲडव्होकेट शेख सर. आज आपण places of worship या कायद्याबद्दल माहिती घेणार आहोत. प्रार्थना स्थळ कायदा 1991 हा लागू झाला. काय आहे places of worship act, प्रार्थना स्थळ कायदा? तर या कायद्यामध्ये अशी तरतूद करण्यात आली 1991ला की 15 ऑगस्ट 1947 रोजी ज्या दिवशी देशाला स्वातंत्र्य मिळालं त्या दिवशी विविध धार्मिक स्थळे जसे आहेत तसेच राहणार, ही कायद्याची मुख्य वैशिष्ट्ये आहे. यामध्ये काही महत्त्वपूर्ण माहिती आज आपण पाहणार आहोत. व्हिडिओ संपूर्ण पहा, महत्त्वपूर्ण माहिती आहे, नक्कीच आपल्याला उपयोगी ठरणार आहे. तर भारतात विविध धर्मांच्या प्रार्थना स्थळाची सद्यस्थिती जैसे थे ठेवण्यासाठी 15 ऑगस्ट 1991ला हा कायदा पास केला आणि जे स्वातंत्र्य मिळालं 1947ला तीच कंडिशन स्थिती या सर्व धार्मिक स्थळांना शांततेसाठी ठेवण्यात आली. यामध्ये असे नमूद केले आहे की देशात स्वातंत्र्यावेळी म्हणजे 15 ऑगस्ट 1947 रोजी प्रार्थना स्थळ ज्या स्थितीत होते त्या स्थितीमध्ये ठेवले जावे. राज्यघटनेचे कलम 25 आणि 26 हे धार्मिक स्वातंत्र्य देते. ज्या व्यक्तीला जे धर्म पाळायचा आहे ते ते पाळू शकतात, त्याचं अनुकरण करू शकतात किंवा ते फॉलो करू शकतात. आपला धर्म मानायचा व आपल्या धर्माचा स्वीकार करायचं, पालन करायचं स्वातंत्र्य आहे. अशा अधिकाराअंतर्गत कोणतेही धार्मिक स्थळात दुसऱ्या धार्मिक स्थळात रूपांतरित करण्यास रोखतो. संविधानाचे हे कलम एखादं धार्मिक स्थळ त्याला तोडून बदलून दुसरं धार्मिक स्थळ करण्यास संविधानाचे 25-26 कलम रोखतात. Places of worship act सर्व धार्मिक स्थळावर लागू आहे, म्हणजे हिंदू, मुस्लिम, शीख, ख्रिश्चन किंवा जैन अन्य कोणत्या धार्मिक स्थळांना दुसऱ्या धर्मस्थळात रूपांतरित केली जाऊ शकत नाहीत. जर एखादे धार्मिक स्थळ सध्या आहे कोणत्याही धर्माचं, तर त्याला तोडून दुसऱ्या धार्मिक स्थळामध्ये, धर्माच्या स्थळामध्ये रूपांतरित करता येत नाही, असा कायदा हा संसदेनं या देशानं मान्य केलेला आहे. तर यामध्ये काही महत्त्वपूर्ण तरतुदी आहेत ते पाहणार आहोत. काही कलमं आहेत. The places of worship act, चार महत्त्वाच्या बाबी. कलम नंबर 3, 15 ऑगस्ट 1947 नंतर धार्मिक गोष्टीबद्दल माहिती सांगतो की एखादे धार्मिक स्थळ इतिहासात दुसऱ्या धार्मिक स्थळास तोडून बनवले होते हे सिद्ध झाले तरी त्याचे सध्याचे स्वरूप बदलू शकत नाही. म्हणजे 15 ऑगस्ट 1947 स्वातंत्र्य मिळाले त्याच्या दुसऱ्या दिवशी नंतर किंवा 1991 नंतर जर आज आपल्याला माहिती झालं की या धार्मिक ठिकाणाच्या जागेवर दुसरं एखादं धार्मिक ठिकाण होतं, तर अशा ठिकाणी दुसरे धार्मिक स्थळ बांधणं हे शक्य नाही असा हा कायदा सांगतो किंवा त्या जुन्या वादावर याच्यावर असा बदल होणार नाही. जसे 47ची परिस्थिती आहे तशीच राहणार. आणि जरी सिद्ध झाले की इथं दुसरे मंदिर होते किंवा एखादी मस्जिद होती किंवा एखादं धार्मिक ठिकाण होतं, एखाद्या पूजेचं ठिकाण होतं, एखाद्या परंपरेला मानण्याचं ठिकाण होतं, तरी त्याच्यामध्ये बदल होणार नाही. कलम नंबर 4, कलम नंबर 4(2) सेक्शन सब क्लॉज 2 यामध्ये 15 ऑगस्ट 1947 पूर्वीच्या वादावर नवा खटला नाही. जर 47 पूर्वी स्वातंत्र्या अगोदर जर एखादा वाद असेल तर या कायदा लागू झाल्यानंतर ते सर्व वाद हे मिटणार होते. आणि याच्यामध्ये अशी तरतूद आहे कलम 4(2 मध्ये की दुसरा नवीन वाद हा कुठल्याही गोष्टीमध्ये दाखल केला जाणार नाही किंवा नवा खटला किंवा कायदेशीर कारवाई सुरू केली जाणार नाही. कलम नंबर 5 यामध्ये आहे की राम जन्मभूमी बाबरी मस्जिद वादावर हा ॲक्ट लागू नसणार आहे. कलम 5 या कायद्याचं places of worship act प्रार्थनास्थळ कायदा 1991 हा बाबरी मस्जिद व राम जन्मभूमीवर हा लागू राहणार नाही. कलम नंबर 6 यामध्ये अशी तरतूद आहे की जर एखादा व्यक्ती हा कायदा मानत नसेल तर त्याला 3 वर्षापर्यंत शिक्षा आणि दंड भोगावा लागेल. कारण यामध्ये places of worship आणि कॉन्स्टिट्यूशन ऑफ India भारताचे संविधान हे आपल्या देशाचे कायदे आहेत. The source जी माहिती दिलेली यामध्ये the place of worship act 1991 मध्ये दिलेली आहे. तर ही काही एक महत्त्वपूर्ण आकडेवारी, फॅक्ट, एक डाटा आपण शेअर केला. व्हिडिओ आवडल्यास नक्कीच लाईक शेअर करा. सर्वांनी मिळून मिसळून राहायचं आहे. हा देश आपल्या सर्वांचा आहे. जय हिंद, जय भारत.